RAPA अर्थात रेडिओ अँड टेलिव्हिजन प्रोफेशनल असोसिएशन या रेडिओ आणि टीव्ही कलाकारांच्या संस्थेनं काल मुंबईत संस्थेच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. रेडिओ आणि टीव्ही क्षेत्रातल्या विविध मान्यवरांना आणि संस्थांना विविध 18 श्रेणींमध्ये पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब वाहिनीला सर्वोत्तम मराठी यूट्यूब वाहिनीच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्याचप्रकारे रेडिओवरून प्रसारित होणाऱ्या आशयासाठी सर्वोत्तम रेडिओ जिंगल आणि सार्वजनिक सेवा कार्यक्रम या श्रेणीत आकाशवाणीला पुरस्कार प्राप्त झाले. त्याचप्रकारे खाजगी रेडिओ वाहिन्यांचे रेडिओ जॉकी आणि डबिंग कलाकारांना आणि इतर मान्यवरांना देखील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ डबिंग आर्टिस्ट ब्रिजभूषण आणि दूरदर्शनच्या पहिल्या वृत्तनिवेदिका सरिता सेठी यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. टपाल विभागाच्या